हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मस्त असा थंडगार फालुदा कसा बनवायचा ते. तर बघा, अगदी इन्स्टंट फालुदा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, मी इन्स्टंट फालुदा बनवण्यासाठी इथं हे रेडीमेड फालुदाचं पॅकेट घेतलेलं आहे. बघा, हे पॅकेट बघा मला 80 रुपयाला पडलं आहे. तर यावरती बघा आपण फालुदा कसा बनवायचा, त्या सगळे प्रोसेस कशी बनवायची त्याची डिटेल्स दिलेली आहे. बघा, तुम्ही यावरती वाचून बघा, त्याच पद्धतीने फालुदा बनवून घेऊ शकता. तर इथं मी हे केशर फालुदाचं पॅकेट घेतले. याच पद्धतीची वेगवेगळ्या ब्रँड्सची आणि वेगवेगळ्या फ्लेवरची सुद्धा पॅकेट्स मिळतात. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं पॅकेट घेऊ शकता. इथं मी केशर फ्लेवर घेतलेला आहे. तर बघा, फालुदा बनवण्यासाठी इथं पहिल्यांदा मी गॅसवरती मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे. तुम्ही पातेलंसुद्धा घेऊ शकता. या कढईमध्ये मी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. बघा, हे म्हशीचं दूध घेतलं आहे मी, तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. तर बघा, इथं मी हे दूध आणि त्यासोबत बघा साधारणतः अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी या दुधामध्ये घालून बघा दुधाला पहिल्यांदा एक छान अशी उकळी आणून द्यायची. बघा, तुम्ही बघू शकता इथं मी दुधाला छान अशी उकळी येऊ देतीये. दूध व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि दुधाला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. बघा, दुधाला उकळी आली की यामध्ये आपलं जे रेडीमेड फालुदाचं पॅकेट आहे ते पॅकेट मी यामध्ये काढून घेणार आहे. बघा, इथं आपल्याला सब्जा सीड्स किंवा वेगळी साखरसुद्धा वापरायची गरज नाही, यामध्ये ऑलरेडी सगळं घातलेलं साहित्य आहे. त्यामुळं बघा हे पॅकेट मी यामध्ये काढून घेतलं आहे. आता बघा, मी एका पळीने बघा कंटिन्युअसली हे हलवून घेणार आहे. तर बघू शकताय केशरचं पॅकेट आहे, त्यामुळं बघा मस्त कलर आलेला आहे दुधाला. तर आता हे दूध आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी बघा गॅसवरती छान असं आटवून घ्यायचं आहे. दूध जितकं आटत जाईल म्हणजे जसं घट्टसर होईल तसं आपला फालुदासुद्धा मस्त टेस्टी होतो बघा. तर बघू शकताय दूध छान असं उकळायला लागलेलं आहे. तर बघा मस्त दिसायला लागले. आता यामध्ये बघा मी थोडंसं कस्टर्ड पावडर आहे, मी एका भांड्यामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर काढून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं दूध घालून बघा त्याचे छान अशी स्लरी बनवून घेतली आहे आणि ती स्लरी मी यामध्ये घालते आहे. त्यामुळं काय होईल, आपल्या फालुदाला मस्त अशी टेस्ट येईल बघा आणि फालुदा दाटसरसुद्धा होईल. तर इथं कस्टर्ड पावडरची पेस्ट ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरीही चालेल. तुम्ही बघू शकताय कस्टर्ड पावडरची स्लरी यामध्ये घालून मी याला परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेते.
तर बघा कधीही दुधामध्ये कस्टर्ड पावडर घालताना बघा डायरेक्ट दुधामध्ये घालायची नाही, नाहीतर काय होतं दुधामध्ये त्याची गुठळी बनते. त्यामुळं काय करायचं, एका वेगळ्या भांड्यात कस्टर्ड पावडर घ्यायची, त्यामध्ये तुम्ही दूध किंवा थोडंसं पाणी घालून बघा त्याची छान स्लरी बनवून घ्यायची नंतरच ती दुधामध्ये घालायची. बघा तुम्ही बघू शकताय आपलं दूध मस्त असं छान उकळी यायला लागलेली आहे आणि बघू शकताय छान दाटसरपणा यायला लागलाय बघा दुधाला. आता मी हे दूध बघा असंच आणखी 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान असं उकळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय दूध मस्त असं घट्टसर झालेलं आहे. इथं मस्त असा आपला falooda तयार झालेला आहे. आता हे दूध मी असंच थंड करून घेणार आहे. बघा तुम्ही बघू शकताय दूध छान असं थंड करून घ्यायचं. त्यानंतर बघा यावरती झाकण ठेवून मी हे दूध असंच फ्रीजमध्ये बघा 4 ते 5 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही रात्रभरासाठी जरी ठेवलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकताय मी 3 ते 4 तासासाठी दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता यावरचं झाकण काढून घेते. इथं आपला मस्त असा falooda तयार झालेला आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं बघा मस्त थंडगार झालेला आहे. तर बघू शकताय किती मस्त असा falooda दिसायला लागलाय. जास्त पातळही नाही आणि अगदीच घट्टही नाही, परफेक्ट कन्सिस्टन्सीचा falooda तयार आहे. इथं मी तुम्हाला ग्लासमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त असा falooda दिसायला लागलेला आहे. इथं आपण केशर फ्लेवर्स वापरला आहे, त्यामुळे बघा मस्त falooda जो आहे त्या दुधाला मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे बघा. तर अशाच पद्धतीने बघा मी दोन्ही ग्लास भरून घेते. तर बघा इथं मी हे जे पॅकेट घेतलं होतं ते पॅकेट बघा 1 लिटर दुधासाठीचंच होतं आणि 1 लिटर दुधामध्ये जो falooda बनतो बघा तो 4 ते 5 माणसासाठी व्यवस्थित असा बनतो बघा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी दोन्ही ग्लासमध्ये मस्त असा falooda भरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असाच falooda म्हणजे पिऊ शकता किंवा तुम्हाला जर यामध्ये आईस्क्रीम वगैरे घालून हवी असेल तर तुम्ही वरतून थोडीशी आईस्क्रीमसुद्धा टाकून घेऊ शकता. बघा इथं मी मस्त अशी आईस्क्रीमसुद्धा टाकून घेते. इथं मी व्हेनिला फ्लेवरची आईस्क्रीम आणलेली आहे. तुम्हाला जर घरच्या घरी आईस्क्रीम कसा बनवायचा त्याचासुद्धा व्हिडिओ हवा असेल तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तो व्हिडिओ दाखवण्याचासुद्धा मी नक्की प्रयत्न करेन. आणि ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मटका कुल्फी कशी बनवायची त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, बघितला नसेल तर तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. तर तुम्ही बघू शकताय मी दोन्ही फालुदाच्या ग्लासमध्ये आईस्क्रीम काढून घेतलेला आहे. आता वरतून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती बघा थोडीशी चेरीसुद्धा टाकून घेऊ शकता किंवा आईस्क्रीम किंवा चेरी काहीही न टाकतासुद्धा हा falooda पिऊ शकता. बघा प्यायला खूप असा मस्त लागतो आणि टेस्टी होतो बघा.
तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी मस्त असा हा इन्स्टंट फालुदा घरी नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतो. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची पुढची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.